महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या स्थळी मन जाये माझे त्या त्या स्थळी निजरूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम. राघव राघव माधवानंद राघव, राघव राघव कवले बाबा राघव, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम. राघव राघव रत्नाकर राघव, राघव राघव रत्नाकर राघव, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम. पांडुरंगा करो प्रथम नमन, आ पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. आ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबा दे सद्गुरु दास तुका. आठो पार कुमार आठोबा रखुमाई, आठोबा रखुमाई, आठोबा रखुमाई, आठोबा रखुमाई, आठोबा रखुमाई. हो, माझे जमलेले भाविक भक्त, आपण सर्वजण सद्गुरूच्या आश्रमात आपण जमलेलो आहोत. मला फक्त कीर्तनाची सेवा दहा मिनिटाची सेवा दिलेली आहे. आपण सर्वजण दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त आपण जमलेलो आहोत सद्गुरूच्या आश्रमात. जे सद्गुरू सद्गुरू सांगतात त्या संसार रूपी सागरातून तरुण जाण्याकरता तरुण जाण्याकरता हा ह्या जीवनातून, ह्या मनुष्यरूपी जीवनातून तरुण जाण्याकरता हा भक्तिमार्ग आहे. मनुष्य जन्माला आल्यानंतर सद्गुरू केला पाहिजे. म्हणून सद्गुरूच्या चरणावर, सद्गुरूच्या शब्दावर आपण विश्वास ठेवला पाहिजे पाहिजे. सद्गुरू सारिका असता पाठी राखा, सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करे, इतराचा लेखा कोण करे, आ इतराचा लेखा कोण करे, इतराचा लेखा कोण करे. हो, जे सद्गुरू आपल्याला सांगतात, जे सद्गुरू दिलेलं आपलं नाम, ते अखंड आपण हरिनाम घेतलं पाहिजे. सद्गुरूने दिलेले नाम घेतल्यानंतर आपल्या प्रपंचामध्ये कोणतीही अडचण येत नाही, कोणती सुद्धा अडचण येत नाही. त्या नामावर विश्वास ठेवला पाहिजे. जे सद्गुरूने दिलेले नाम कोणता आहे? जय जय राम कृष्ण हरी, मंत्र जपावा दोन अक्षरी. हा, जय जय राम कृष्ण हरी, मंत्र जपावा दोन अक्षरी. त्या नामावर विश्वास ठेवून आपण भक्ती केली पाहिजे. संसार रूपी सागरातून तरुण जाण्याकरता चंद्र सूर्य असेपर्यंत जे अभंगाई कधी भंग पावणार नाही, तो अभंग आपण घेतला पाहिजे. त्या सद्गुरूचं नाम घेतलं पाहिजे. त्या नामावर विश्वास ठेवून आपण प्रपंच करत जावा, कोणती प्रपंचामध्ये अडचण येत नाही, संकट येत नाही. जे सद्गुरूने दिलेले ज्ञान, त्या नामावर विश्वास ठेवून आपण भक्ती केल्यानंतर, जे देवाने दिल्यानंतर जे सद्गुरूने दिल्यानंतर आशीर्वाद ते आपल्याला कधी कमी पडू शकत नाही. आपण प्रपंच कितीही करा, त्या प्रपंचामध्ये आपल्याला कमी पडतं, परंतु सद्गुरूने दिलेलं कधी कमी पडू शकत नाही. आमचे रत्नाकर रत्नाकर बाबा त्यांच्या चरणावर विश्वास ठेवून, शिवाजी महाराजांच्या चरणावर विश्वास ठेवून तुम्ही भक्ती करत जावा. केल्यानंतर काही कमी पडू शकत नाही. म्हणून सद्गुरु करावा बळकट, सद्गुरु कळावा बळकट, त्यांचे धरावे मनगट, त्यांचे धरावे मनगट, त्यांचे धरावे मनगट, त्यांचे धरावे मनगट. हो, सद्गुरु बळकट केल्यानंतर आपल्याला कोणतीही अडचण येत नाही. आमचे सद्गुरु रत्नाकर बाबा शिवाजी महाराज त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवल्यानंतर कोणतीही अडचण येत नाही. म्हणून आज सेवेसाठी अभंग घेतलेला आहे की सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणा सारखे करितात काळ नाही काळ वेळ तया लागे. कोणतेही संकट येत नाही. सद्गुरूच्या चरणावर विश्वास ठेवला पाहिजे. आपण दत्त जयंतीच्या सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण आपण जमलेलो आहोत, परंतु गुरुचं महत्व भरपूर आहे. परंतु ज्या भक्तांना गुरुचं महत्व कळतं तोच या आज सद्गुरूच्या चरण सद्गुरूच्या आश्रमात राहतो. सद्गुरूच्या आश्रमात जसं प्रपंचामध्ये पती पत्नीची जोडी असते, पती पत्नीची जोडी असल्यानंतर प्रपंच चालत नाही, त्याप्रमाणे आपल्या प्रपंचामध्ये भक्तीची भक्तीची जोडी लावली पाहिजे. भक्तीची जोडी लावल्यानंतर कोणतीही अडचण येत नाही. सांगड बांधारे बांधारे भक्तीची नारायण नामाची, सांगड बांधारे बांधारे भक्तीची नारायण नामाची. सांगड बांधारे बांधारे भक्तीची, नारायण नामाची. सांगड बांधारे बांधारे भक्तीची, नारायण नामाची. कसं आहे, दहा मिनिटाची सेवा दिलेली आहे. झालेली सेवा सद्गुरु चरणी अर्पण करून मी सेवा इथे थांबवतो. हीच माझी आस, जन्मजन्मी तुमचा दास, जन्मजन्मी तुमचा दास, जन्मजन्मी तुमचा दास, जन्मजन्मी तुमचा दास.